बबल्या, ए बबल्या, इकडे ना. बाल्या, इकडे.
काय?
चष्मा घे बरं असं. वर बघ ना खाटावर. टॅबला. ते त्या खुर्चीवर.
पाय काढ रे.
नाही, वर तो बरं.
हं?
वर.
ठेव इथे. इथं अडचणीत नको ठेवू तू.
हम्म, आता ध्यान तर राहत नाही. बस बस.
ते दिसून द्यायचं त्या त्याच्या खाली.
थोडा खाली घ्यावं लागेल नाही का?
नंतर बसले ना इकडं.
हम्म? थोडासा कोसलाय वाटतं.
दिसत दिसत.
नमस्ते, गुड आफ्टरनून सगळ्यांना. नागपंचमीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा नानाकडून आणि नानाच्या यूट्यूब फॅमिलीकडून. स्वागत आहे तुमचं.
नागपंचमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला आणि तुमच्या परिवारांना. कसे आहात मित्रांनो? झोका वगैरे बांधला का मित्रांनो? झोका वगैरे बांधला का? झोका खेळता का नाही? मेहंदी मेहंदी काढली का? नखपालिश लावला का? चल, हे आमचा धोत्र्या आला, ये इकून चल, इथे बस. मी बस ना, दिसत नाही तू. हे आमचा बबलू आता झोका खेळत होता. मेहंदी काढलेली दाखव त्यांना दोन्ही हाताने. हे काय हातात किती माझ्याकडे दाखव त्यांना मेहंदी काढलेली.
किती जण आलेत? तीन जण आलेत ना?
लाईट गेली का मित्रांनो? लाईट गेली, त्याच्यामुळे थोडा आता प्रॉब्लेम. ते फावरच लावले, बटन चालू करणे जाय बघ. पिन खोस नाही, पिन खोस नाही. हाय हॅलो, स्वागत आहे तुमचं नानाच्या कॉमेडीमध्ये. कसे आहात मित्रांनो? लाईक करा, कमेंट करा,
हाय हाय.
चॅनलला सबस्क्राईब करा.
नक्की.
नागपंचमीच्या तुम्हाला आमच्या बबलूकडून, बालूकडून आणि माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
आज काय आज काय ना ना काय
काय सांग बरं त्यांना, सांग सांग काय.
पटमणी.
हा आमचा बबलू म्हणतो आज पचमणी. हा तुम्हाला काय वाटतं? हे म्हणतो आज पचमणी, आज याची पचमणी आहे. आज झोका बांधला ना पचमणीला. <laughs> चला फटाफट लाईक करा, कॉमेंट करा. कसे आहात मित्र?
बाले बोललं तुम्ही,
नक्का बोला.
बाले दिसत नाही.
हम्म.
ते आ मग जाऊ ना तिकडं पाणी भूक लागली.
जा झोका झोका खेळतो, झोका खेळतो काय?
या बालेकडं का सगळं
हा राहून दे, राहून दे, तू जाय
बंद करू का लाईट?
नको जाय. आज कोण वार आहे बाहेर? सोमवार, मंगळवार.
मंगळवार.
स्वागत आहे मित्रांनो तुमचं नानाच्या कॉमेडीमध्ये, नानाच्या लाईव्हमध्ये. कसे आहात? नागपंचमीच्या तुम्हाला खूप खूप पोट भरून शुभेच्छा. वारुळाला गेले होते का? चला फटाफट लाईक करा, सांगा पाऊस वगैरे आहे का तुमच्याकडं? आमच्याकडं नुसते ढग आलेले, ढग, काळे काळे ढग, पाऊस नाही. मित्रांनो नागपंचमीला नागाला दूध कम पाहिजेत असते सांगा बरं, फटाफट सांगा. चला तर मग नानाच्या कॉमेडीमध्ये स्वागत आहे तुमचं, सहभागी व्हा, लाईक करा, कॉमेंट करा. झोका चढला का नाही मग? हॅलो, झोका चढला का नाही मग तुम्ही? आम्ही बांधला बो एक लहानसा आमच्या बबलूला खेळायला. हे कोणी नाही बस ना, दरवाजा मागे असं फिरे बरं, थोडंसं फिर बघा, बस इकडून बस. आभाळ लय आलंय ना, लय आभाळ आलं मित्रांनो, लय पाऊस. आता झोका खेळायला जायला चान्स नाही आता, झोका गोधडीत अंगावर घेऊन. <laughs> जेवला का तू? जेवण कर ना,
होते ना.
मग इथं आहे ना, खा ना. हा होय लवकर घेते ताट.
आई आई देव तुम्ही म्हणतो का तुम्ही चालकी ना शिकली.
येडच निघायचे मग इथे.
तुम्ही चला ना तर तिकडं तिकडं तेव्हा तिथं हागलेलं होतं कुत्रं.
<laughs> होय रे. नमस्ते, बोला काहीतरी पटापट. कॉमेंट हा ना एखादी दणकन. पंचमीच्या झोका चढल्यासारखी. गुन्हा ठेवी चांगलं, लय चाबळ आलंय आहे की नाही?
हम्म.
गार वातावरण झालंय,
बाहेर गेलं बघा तुम्ही, इकडं या बळ.
पाऊस यायला ना.
हम्म.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कॉमेडीमध्ये. आता कॉमेडीचा काय विषयच नाही महिनाभर, त्याच्यामुळे कॉमेडीमध्ये स्वागत तुमचं.
नाना, ते जॉब कोण करतोय?
हम्म? नाही नाही. जाईन खराब होऊन जाईन ती आपल्या कामाची.
लगेच सोडत आहे.
ते आपलं मोटर खाली सोडायची.
इनी
मग पाणी कमी येत नाही का?
हो सोडायची.
सोडायला लागेल ना आता.
लय जोड.
हम्म.
बया नगर रे. हा नको.
हम्म.